नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गोबी पराठ्याची रेसिपी. गोबी म्हणजेच फ्लावर किंवा कॉलीफ्लावर ज्याला आपण म्हणतो किंवा फुलगोबी आपण त्याला म्हणतो, त्याची रेसिपी. तर सुरुवात करूया. इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तीन चमचे रवा टाकला आहे आणि तीन चमचे बेसनचं पीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे चना डाळीचं पीठ आहे. त्याने हा पराठा खरपूस आणि रंग देखील खूप छान येतो. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ घेतलं आहे आणि एक पळी तेल टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी टाकून मऊसूत मळून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे म्हणजेच रोजच्या पोळींना ज्याप्रमाणे तुम्ही मळता त्याचप्रमाणे भिजवायचं आहे. खूप कडक नाही मळायचं आहे पीठ, कारण कडक जर मळलं तर पराठा जो होतो ना तो फाटण्याची शक्यता असते. म्हणजे सारण जे असतं ते बाजूला निघतं आणि पराठा हा पटकन फाटून जातो. त्यामुळे नेहमी आपण रेग्युलर पोळींसाठी जसं कणिक मळतो ना त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे चटणी बनवून घेऊया. इथे मी tomato घेतलेत, सहा tomato आहेत, त्याचे असे काप करून त्याच्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतल्या आहेत. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या आणि एक छोटा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि हे छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बारीक झाल्यानंतर आता फोडणी देऊया. इथे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरं, एक सुकी लाल मिरची, कढीपत्ता आणि लसूण जो आहे तो मी बारीक कापून घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. यामध्ये मी थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पावडर टाकले आणि हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक केलेले tomato टाकून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि एक पाच मिनटं आपल्याला फक्त हे शिजू द्यायचं आहे. खूप वेळ नाही लागत, अगदी पाच ते दहा मिनटात आपली ही चटणी जी आहे ती रेडी होते. त्यानंतर आता आपण जे फ्लावर घेतले त्याला असे मोठे पीसेसमध्ये कट करून घेऊया. याला मी अजून धुतलेला नाही आहे, आधी सगळे पीसेस कट करून घेणार. मोठे मोठे करा, खूप लहान नका करू, कारण आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. छान कट झाल्यानंतर हे जे फ्लावर्स आहेत ते चेक करून घ्या, आतमध्ये काही कीड वगैरे तर नाही ना. आणि चेक करून झाल्यानंतर छान धुवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि असं किसणीने आपल्याला हे सगळे किसून घ्यायचे आहेत.
इथे ही किसणी जी होती, जेव्हा मी एक पहिलं सुरुवातीला किसून बघितलं ते थोडं जाड वाटलं मला. त्यानंतर मी अशी बारीक किसणी घेतली. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल अशी बारीक ज्याने किसून तयार होतं ती घ्या, कारण मोठी किसणीने जर तुम्ही किसलत ना तर पराठा फाटण्याची खूप शक्यता असते. आता इथे थोडं जास्त प्रमाणात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण नंतर ना आपण मीठ ॲड नाही करणार आहोत, तर थोडं जास्तच घ्या. आणि मीठ टाकल्यानंतर याला लगेचच सगळं मिक्स करून घ्या आणि त्यानंतर याला लगेच पाणी सुटेल, ते पाणी सगळं आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे, तसंच ठेवून द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सगळं जे फ्लावर आहे त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कपड्यामध्ये घेऊनसुद्धा ते पाणी काढू शकता. आता आपण सगळं जे आहे फ्लावर ते आपण सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि छान मोकळं करून घ्यायचं हाताने. त्यानंतर एक छोटा इंच आल्याचा तुकडा आपण किसणीमध्ये असा किसून घेणार आहोत आणि थोडंसं एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि इथे चाट मसाला मी पाव चमचा घेतला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. नंतर कोथिंबीर घेतली आणि चीज घेतले मी इथे दोन क्यूब चीजचे ॲड केलेत. ऑप्शनल आहेत, तुम्हाला वाटले तर टाका, स्किप केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर इथे आलू भुजिया मी शेव घेतलेली आहे. ही शेव याच्यासाठी जर थोडंसं जर ओलेपणा असेल फ्लावरमध्ये तर तो मॉइस्ट करून घेईल, म्हणजे तो सोकून घेईल तो ओलेपणा आणि आपलं मिश्रण जे ते ओलं होणार नाही आणि यामुळे आपले पराठे ते छान रेडी होतील. तर आपलं मिश्रण पण तयार झाले. इथे मी पुन्हा एकदा आपली कणिक जी आहे ती पुन्हा मळून घेतली आणि एक छोटा लहान पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं कडेकडेने बारीक करत जायचं आहे. आतमध्ये थोडं जाडच राहू द्यायचं आहे. आतमध्ये थोडं जाड ठेवलं ना तर पराठा हा फाटणार नाही. आणि असं थोडं वाटीचा शेप देऊन यामध्ये आपल्याला सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. तीन चमचे जवळ मी इथे सारण घेतलं आहे आणि छान दाबून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून ते बाहेर येणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून ते बंद करून घ्यायचं आहे. सगळीकडून व्यवस्थित आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सारण बाहेर पडणार नाही, पराठा फाटणार नाही. आणि जर तुम्हाला असं पीठ थोडं जास्त वाटलं तर वरती एक्स्ट्रा असलेलं पीठ काढून घ्या आणि छान झाल्यानंतर पीठ लावून आपल्याला हा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. खूप जोर द्यायचा नाही, हलक्या हलक्या हाताने साईडने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा आपण किती छान पातळ असा हा लाटून घेतलेला आहे आणि फाटला देखील नाही आहे. मस्त छान तवा छान गरम झाल्यानंतरच आपल्याला पराठा आहे तो तव्यावर शेकण्यासाठी टाकायचा आहे. त्याच्यानंतरून थोडासा शेकल्या गेल्यानंतर त्याला उलटून यावर आपण तेल किंवा तूप तुम्ही लावू शकतात आणि दोन्ही बाजूने आपल्याला हा खरपूस भाजून घ्यायचा आहे.
हिवाळ्यात असे पदार्थ खाण्यासाठी खूप चांगले वाटतात. गरम गरम खाण्यासाठी कुठलेही पदार्थ असू द्यात, ते गरम गरम खाण्यासाठी खूप मजा येते. आणि आता हिवाळा सुरू आहे तर अशा सीझने सीझनमध्ये सगळ्या भाज्या आपल्याला अवेलेबल असतात. तर असे वेगवेगळे पदार्थ करून खाण्यात मुलांना स्पेशली खूप आवडतात. तुम्ही पराठा हा रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. तुम्ही बघू शकतात आपला पराठा जो आहे तो दोन्ही बाजूने एकदम छान खरपूस भाजून झालेला आहे. रेडी झाला आहे आपला हा पराठा. आणि आता पुन्हा एकदा मी तुम्हाला एक दुसरा पराठा तयार करून दाखवते. सेम प्रोसेसमध्ये आहे, आपल्याला तीच प्रोसेस फॉलो करून घ्यायची आहे. साईडला आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, आतमध्ये जो आहे तो थोडं जाड ठेवायचं आहे आणि त्यानंतर सारण भरून थोडंसं प्रेस करून हा जो गोळा आहे तो आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. जसं तुम्ही पुरणपोळी करतात ना, सेम प्रोसेस आहे. फक्त पुरणपोळीला आपण जे पुरण जे असतं ते सारण जे असतं ते गरम करतो. इथे आपण फ्लावरला फोडणी वगैरे नाही दिलेली, त्यातच मसाले ॲड करून जर फोडणी वगैरे दिलत ना तर ते खूप नरम पडेल त्यामुळे आणि तो पराठा जो आहे तो व्यवस्थित रेडी होणार नाही किंवा त्याची आधी भाजी वगैरे नाही करायची, जस्ट फक्त आपल्याला किसून घ्यायचं आहे, त्याच्यातलं सगळं पाणी काढायचं आहे. पुन्हा मीठ नाही टाकायचं आहे आपल्याला जेव्हा आपण सारण बनवतो त्यावेळी. एकदा काय टाकायचं आहे ते त्यावेळेस टाकायचं, त्याची चव त्याच्यातच राहते जरी आपण त्याच्यातलं पाणी वगैरे काढून टाकलं तरी. त्यामुळे लक्षात ठेवा करताना की एकचदा मीठ टाकायचं आहे आणि ते पाणी जेव्हा सुटेल ना ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यामुळे तुमचे असे पराठे छान रेडी होतील, फाटणार देखील नाही. आणि बघा किती छान मऊ असे पराठे आपले खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. भेटू एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.